पिंपरी चिंचवड शहर खरं तर अजित पवार यांचा बालेकिल्ला. गेली जवळपास वीस वर्ष अजित पवार यांचं पिंपरी चिंचवड महापालिकेत प्राबल्य होतं. मात्र दोन हजार चौदाला राज्यात फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकार आलं आणि पिंपरीत अजित पवारांच्या वर्चस्वाला पहिला सुरुंग लागला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जिल्ह्यातील आणि पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय गणित बदलतायत. अजित पवार यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे अजित गव्हाणे यांच्यासह सुमारे पंचवीस माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटात आज प्रवेश केलाय. गव्हाणे यांच्या शरद पवार गटात जाण्यानं अजित पवार यांना मोठा धक्का बसलाय. पुणे जिल्ह्यात अजित पवार यांचा सर्वाधिक प्रभाव पिंपरी चिंचवड शहरात होता. सलग वीस वर्षांपासून त्यांची या शहरावर पकड होती. मात्र दोन हजार चौदा नंतर हळूहळू ही पकड ढिली होत गेली. राज्यात महाविकास आघाडी सरकार आलं, पुन्हा महायुतीचं सरकार आलं. या साऱ्या घडामोडीत अजित पवारांची या शहरावरची पकड हळूहळू ढिली होत गेली. आज त्यांना आणखी मोठा धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांच्याकडे असलेले माजी नगरसेवक आणि शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. लोकसभा निवडणुकीत पवार गटाला मिळालेलं यश हे त्यांचं मुख्य कारण आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना सोडून शरद पवार यांच्याकडे जाणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या रोज वाढताना दिसतीये. मात्र गव्हाणे आणि त्यांच्यासोबत पंचवीस नगरसेवकांची पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याच्या निर्णयानं अजित पवार गट पुरता हादरलाय. पक्षातल्या फुटीनंतर अजित गव्हाणे आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या बहुतांश राष्ट्रवादीनं अजित पवार यांची पाठराखण केली. मात्र लोकसभेच्या निकालानंतर सारीच गणितं बदलताना दिसतायत. अजित गव्हाणे हे येत्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून भोसरी मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. अजित गव्हाणे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान शहराध्यक्ष आहेत. शहराध्यक्षांनीच पक्ष सोडल्यानं अजित पवारांच्या दृष्टीनं हा मोठा धक्का मानला जातोय. उच्च शिक्षित, मितभाषी असं गव्हाणे यांचं व्यक्तिमत्व आहे. पिंपरी चिंचवडच्या राजकारणात त्यांचा चांगलाच प्रभाव आहे. ते दोन हजार दोन पासून चार वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. दोन हजार सात मध्ये स्थायी समितीचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय. गव्हाणे यांच्यासह पिंपरी चिंचवडचे शहर कार्याध्यक्ष राहुल भोसले, विद्यार्थी आघाडीचे अध्यक्ष यश माने, भोसरी विधानसभा अध्यक्ष पंकज भालेकर यांनी देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आज प्रवेश केलाय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.